सर्वांना जय जिजाऊ मित्रांनो, मी गजानन खंदारे. इतिहासाच्या रंगमंचावर पुन्हा एकदा राज्य शासनाचं एक नवीन सांस्कृतिक नाटक पाहायला मिळालं. राज्य शासनाच्या वतीनं जी काही राज्य सरकार म्हणजे एक जबाबदार व्यवस्था असते आणि या व्यवस्थेनं कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी आपली बुद्धी ही जाग्यावर ठेवणं किंवा कुठेही गहाण न ठेवणं अभिप्रेत असतं. मात्र सरकार नावाची व्यवस्था काय करते आणि कशा पद्धतीनं वागते हे इथं वेगळं सांगायची गरज नाही. प्रेरणा नावानं एक पुरस्कार राज्य सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने हा पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे. काल परवा राज्याचे सांस्कृतिक मंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार विदा सावरकरांना देण्यात आला. त्यांचं कुठलं तरी ते कवितेच्या ओळी आहेत, आधी अनादी काहीतरी, त्या कवितेपासून त्यांना म्हणत ते काहीतरी मार्सोलिस स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली होती. मग ते स्वातंत्र्यवीर होते, माफीवीर होते, हा सतत वादाचा चर्चेचा विषय राहिला आहे. त्या विषयाकडे आपल्याला जायचं नाही, परंतु पुरस्कार देत असताना तो योग्य आणि पात्र व्यक्तीला दिला गेला पाहिजे ही एक सर्वसामान्यांची माफक अपेक्षा असते. पुरस्कार कुणाला द्यायचा, कशासाठी द्यायचा, हा खरं तर पुन्हा त्या राज्यकर्त्यांचाच एक प्रश्न निर्माण होतो. कारण आतापर्यंत जी काही मग महाराष्ट्र भूषण सारखे जी काही पुरस्कार दिली गेली तर मग त्याच्यामध्ये धर्माधिकारी सारखे, ब म पुरंदरे सारखे जी काही नावांची यादी जर तपासली तर त्याच्यामध्ये जाड भिंगाचा चष्मा लावूनही तुम्हाला चुकूनही कुठे सत्यपाल महाराजासारखे नाव तुम्हाला दिसणार नाहीत किंवा आमच्या अण्णाभाऊ साठेचं नाव तुम्हाला दिसणार नाही किंवा मग एखाद्या कवी वामनदादा कर्डकासारखं नाव दिसणार नाही की जेव्हा ज्या लोककवयित्रीनं आम्हाला ज्या काही जगण्याच्या प्रेरणा सांगितलेल्या त्या आपल्या कवितेच्या माध्यमातून अशा बहिणाबाई चौधरींचं नाव कुठे तुम्हाला अशा पुरस्कारांच्या राशीमध्ये दिसणार नाही. अशा अनेक नावांची आपल्याकडे यादी आहे ज्या महात्मा फुल्यांनी प्रदीर्घ असं छत्रपती शिवाजी महाराजावर एक पोवाडा लिहिलेला आहे, खंडकाव्य लिहिलेलं आहे. त्या महात्मा फुल्यांचं नाव तुम्हाला भारतरत्नाच्या यादीमध्ये तुम्हाला कुठे दिसणार नाही. मात्र जो व्यक्ती स्वतःसाठी खेळतो, करोडोची संपत्ती जमा करतो आणि जुगाराच्या जाहिराती करतो, तुमच्या आमच्या पिढ्या बिघडवतो, तो मात्र भारतरत्नाने या देशामध्ये गौरवला जातो. ही तुमच्या आमच्यासाठी एक दुर्दैवाची बाब आहे. आता सावरकरांना त्या गीतासाठी पुरस्कार दिला याबद्दल आम्हाला आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही. सावरकर हे एक प्रतिभावान कवी होते, यात कुठलाही वाद नाही. मात्र त्यांची जी प्रतिभा होती तर ती मुळातच वादातीत होती. म्हणजे मग गडकरी असतील, धर्माधिकारी असतील, सावरकर असतील, तर यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील यांची बदनामी करायची कुठलीही कसर बाकी ठेवलेली नाही.
बाई आणि बाटली म्हणजे मदिरा आणि मदिराक्षी यांच्या कैफामध्ये सदैव बुडालेला एक नादान राजपुत्र म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा जे काही बदनामीचा विडा या लोकांनी उचलला होता, तर त्यांची बदनामी करण्यामध्ये या लोकांनी कुठलीही कसर ठेवलेली नाही. आता सावरकरांना पुरस्कार द्यायचा तो कशासाठी द्यायचा, का द्यायचा, हे त्या सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी आणि त्या राज्य शासनाच्या सांस्कृतिक मंडळानं ठरवलं पाहिजे. मात्र पुरस्कार देत असताना मग त्यांनी जर त्या पुरस्काराची सुरुवातच करायची होती तर मग सावरकर प्रेरणा नावानं तो पुरस्कार सुरू करायचा असता. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचं नाव त्या पुरस्कारासाठी वापरायचं की ज्या माणसानं आयुष्यभर छत्रपती संभाजी महाराजांची वेगवेगळ्या माध्यमातून बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य होण्याबाबत ते सावरकर लिहितात की काकतालीय न्यायाने छत्रपती शिवाजी महाराज हे राजे बनले, म्हणजे कावळा उडायची वेळ आणि फांदी मोडायची वेळ जसा हा योगायोग असतो त्या योगायोगानं छत्रपती शिवाजी महाराज हे राजे बनलेले आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही साडेतीनशे गड किल्लेचं जे काही साम्राज्य उभं केलेलं आहे तर त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व काहीच नव्हतं, कुठेच नव्हतं, हे त्यांना एनकेन प्रकारे सावरकरांना सिद्ध करायचं होतं किंवा दाखवायचं होतं किंवा ते तसं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्नही केलेला आहे. मग जाणीवपूर्वक सावरकरांना पुरस्कार द्यायचा आणि तोही छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने तो द्यायचा की ज्यांना एक नादान राज्यकर्ता किंवा व्यसनाधीनतेमध्ये बुडालेला एक राजपुत्र म्हणून ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची आयुष्यभर बदनामी केली, तर अशा माणसाला पुरस्कार देताना छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जाणीवपूर्वक वापरायचं हे गोष्ट कुठेतरी तुम्हाला आम्हाला मनाला पटण्यासारखी नाही. खरं तर कुठलाही व्यक्ती हा पदाने किंवा पुरस्काराने मोठा होत नसतो, तो त्याच्या कार्यकर्तृत्वाने मोठा होत असतो. मात्र सरकारकडून जी काही ही मंडळी जी काही पुरस्कारानं मोठी केली जातात तर त्यांना अजून मोठं करावं त्याच्याबद्दल आम्हाला काहीही घेणं देणं नाही. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचं नाव वापरून सरकारने हा जाणीवपूर्वक एक खोडसाळपणा केलेला आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.